मी राजेश मधुकर चव्हाण, राहणार रामनगर, पोस्ट यावली, तालुका जिल्हा यवतमाळ. मला अ, स- अ, सरकार बी जे पी सरकारकडून मिळ मिळालेली निधी भरपूर मिळालेली आहे. आजपर्यंत मला बी जे पी सरकारने, माझ्याकडे आठ एकर शेती आहे, पाच एकरचा एक सातबारा आहे, तीन एकरचा एक सातबारा आहे. दोन्ही वावरा अ, शेतामध्ये मला दोन विहिरी मिळाल्या, चार आणि चार आठ लाख रुपये. अ, त्यानंतर मला अ, आता ब- स- बारा हजार रुपये ती अ, या अ, हां, बारा हजार रुपये संडास.
संडास.
त्यानंतर मला स्प्रिंकलर सेट मि मिळाले. त्यानंतर मला मोटर मिळाली. त्यानंतर मला घरकुल योजनेचा आता येणार आहे समजा.
मिळाली समजा.
अ, म्हणजे नाव आहे माझा. अ, पुन्हा मला अ, बांबू लागवडीसाठी मला अ, सरकारने मदत केलेली आहे. पुन्हा आंबा लागवडीसाठी मला मदत केलेली आहे. पुन्हा मला बँक माफी झालेली आहे. माझे माझ्याकडे दोन दोन लाखाचे दोन अ, म्हणजे थकीत कर्ज होते माझ्या, दोन सात बारा असल्यामुळे मला चार चार ते साडेचार लाख रुपये ते माफी मिळालेली आहे. पुन्हा मी या सरकारवर आनंदी आहे. भविष्यात पुन्हा मला काही ना काही मिळण्याची शक्यता आहे.
भाव.
अ, फक्त माझा एवढं म्हणणं.
ऊ मत कर, ऊ मत कर.
पुन्हा माझ्या मिसेसला लाडकी बहीण हे सुद्धा मिळालेले आहे. आता सात साडेसात हजार रुपये मिळा मिळालेले आहे. पुन्हा सरकारने मला माझ्या म, याला काहीतरी मदत करेलच ही माझी अपेक्षा आहे.
कमळ, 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 कमळ.
कमळ या चिन्हावर मला कमळ या चिन्हापासून मला भरपूर फायदा झालेला आहे, तरी मी सुखी आहे.
ठीक, ओके.